योद्धा संघटनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेत आहे. औरंगजेब यांच्या कबरीचा विषय आपल्याकडे आहे, काय मत आहे आपलं?
आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वीर योद्धा संघटनेची हीच भूमिका आहे की क्रूरकर्म औरंगजेबाची कबर हटवली जाऊ नये आणि तिचं उदात्तीकरणही होऊ नये, कारण की तो हिंदवी स्वराज्याचा पराक्रमाचा इतिहास आहे. तो शेकडो वर्ष आमचा पराक्रम आमच्या पुढच्या पिढीला कळाला पाहिजे की महाराष्ट्रावर चालून येणाऱ्याला आम्ही महाराष्ट्रातच गाडला.
तुम्ही म्हणता की इतिहासाची तोडफोड होऊ नये, मग त्याचं उदात्तीकरण होणं पण गरजेचं आहे.
नाही, आमची महाराष्ट्र सरकारला आणि प्रशासनाला विनंती आहे की इतिहासाची तोडमोड होऊ नये आणि खरा इतिहास जो महाराष्ट्र शासनाने सर्व इतिहासकारांना विचारात घेऊन तो एक इतिहास संक्षिप्त स्वरूप, मोठ्या स्वरूपामध्ये, विस्तारित स्वरूपामध्ये समाजापुढे मांडावा.
याच्यासोबत आपली आणखी काय मागणी आहे?